आज अजून राज्य सरकारने जे अपील केलं होतं ते काय आधारावर केलं होतं ते काय काय म्हणत होते दुर्दैव मी असं म्हणेन की या केसमध्ये राज्य शासनच आरोपी आहे का सोमनाथ सूर्यवंशी यांचं जे कस्टोडियल डेथ झालेली आहे ती राज्याच्या ताब्यामध्येच असताना झालेली आहे त्याच्यामुळे मागच्या सगळ्या असणाऱ्या केसेसमध्ये जो एक प्रयत्न शासनाचा नेहमीचा होतो की हात झटकून घेण्याचा असणारा भाग जो असतो तो त्यांनी यामध्ये सुद्धा करण्याचा असणारा प्रयत्न केला आम्ही कोर्टाला ती बाब असणारं लक्षात आणून दिली आहे आणि यापुढे मी असं म्हणेन की जे काही नियम तयार करायचे आहेत ते हायकोर्ट माझ्या अंदाजानं आता नियम तयार करेल आणि हायकोर्टाने एकदा नियम तयार केले की कस्टोडियल डेथमधले असणारे ज्यांना न्याय मिळालेला नाही त्यांना न्याय मिळायला सुरुवात होईल सर त्यामध्ये आणखीन एक विषय असा होता की पहिल्यांदा राज्य सरकारने असं म्हटलं की ज्युडिशियल कस्टडीमध्ये डेथ झाली पोलीस कस्टडीत झाली नाही मग म्हटलं की नंतर पोस्टमॉर्टममध्ये समोर आलं की मल्टिपल इंजुरीमुळे झाली या सगळ्याबद्दल काही याच्याबद्दल आम्ही असणारा जे जे जेचे डॉक्टर्स आहेत त्यांनाही आरोपी याच्यामध्ये करणार आहोत याचं कारण असं आहे की सेकंड ओपिनियन घ्यायचं असेल तर कोर्टाची ऑर्डर असल्याशिवाय सेकंड ओपिनियन देता येत नाही आणि सेकंड ओपिनियन देताना त्यांनी सर्व गोष्टी तपासून दिलेल्या आहेत का असं मी मानणार नाही त्या ठिकाणी त्याच्यामुळे असणारे याच्यामध्ये जे चे जे जे, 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 जे डॉक्टर्स आहेत त्या सगळ्यांना असणारा आरोपी करा असा आम्ही कोर्टाला अर्ज करणार आहोत प्रकरणामध्ये एफ आय दाखल झाल्यानंतर नाही आता त्याच्यामध्ये असणारी जी प्रक्रिया आहे म्हणजे सिक्स बी एन एस एस म्हणजे नवीन भारतीय न्याय सुरक्षिता संहिता म्हणून जी आलेली आहे किंवा जुना वन नाईन वन फोर असा सी आर पी सीचा जो आहे ते दोन्हीही माझ्या दृष्टीने इनकम्प्लीट आहेत हे आम्ही हायकोर्टाला त्या ठिकाणी दाखवून देण्यात आलं आणि म्हणून हायकोर्टाने एग्री केलं की तिथे गाईडलाईन डाऊन करायच्या आहेत त्याच्यामुळे पहिल्यांदा असं होणार आहे त्याच्यामध्ये की गाईडलाईन डाऊन केल्या जातील गाईडलाईन डाऊन केल्यानंतर मग असणार तिथे कोर्ट पण ठरवेल की एस आय टी स्थापन करून चौकशी करायची की आयओ मार्फत इन, आ, मार्फत करायची हा त्याच्यातला भाग आहे दुसरा भाग त्याच्यातला जो आहे जो कुणी कुणी तो मग जो कोणी एस आय टी नेमलेली आहे किंवा आयो नेमलेला आहे त्याच्यावरती नियंत्रण कोणी करायचं आणि ठेवायचं याचा असणारा इश्यू त्या ठिकाणी राहणार आहे आणि तो एकदा निर्णयास निघाला की मग त्याची इन्क्वायरी चालू होईल अशी असणारी परिस्थिती आहे याच्यामध्ये ऍडमिनिस्ट्रेशन स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करते पोलीस अधिकाऱ्यांना शासनाला स्वतःलाही सर परभणीमध्ये फक्त सोमनाथ पण अन्यही खूप मोठ्या प्रमाणावर पोलिसांकडून जे कॉम्बिंग ऑपरेशन झालं होतं खूप मोठ्या प्रमाणावरती त्या बाबतीतही काही भूमिका काही निर्णय हा आहे का नाही मी असं म्हणेन की ज्या जजमेंटमध्ये जे आहे कोर्टाने <coughs> कोमिंग ऑपरेशन झालं याची नोंद घेतलेली आहे आणि ते ऑपरेशन कुठल्या कारणास्तव केलं कशामुळे केलं कुठच्या कायद्याखाली केलं हा माझ्या अंदाज आता असणारा इन्क्वायरीचा भाग त्या ठिकाणी होईल आणि जे जे कॉमिंग ऑपरेशनमध्ये आहेत ते कदाचितले असणारे आरोपीसुद्धा होतील ते मायाबरोबर असणारं ॲडव्होकेट प्रतीक बोंबारडे होते आणि त्याच्याचबरोबर मिस कीर्ती आनंद असे आम्ही तिघही त्या ठिकाणी होतो कोर्टाला आम्ही असणारा ऑर्डर वाचून दाखवली की कोर्टाने जी ऑर्डर अशी केली होती की विजयाबाईंचा असणारा जो अर्ज आहे त्या अर्जाच्या आधारे एफ आय आर दाखल करण्यात यावा आणि विजयाबाईंचा अर्ज जो आहे त्या अर्जामध्ये कोणाचं ही नाव नाही त्याच्यामुळे हे जे दोन ॲप्लिकेंट्स आलेले आलेले आहेत यांचा तसा काहीही रोल नाही म्हणजे त्याच्यामध्ये आणि त्यांच्या मनामध्ये असणारी भीती जी आहे त्या भीतीपोटी असणारं हे ॲप्लिकेशन एक्सेप्ट करू नये अशी असणारी परिस्थिती आहे कोर्टाने आमची बाजू ऐकली आणि हायकोर्टाचा निर्णय जो आहे तो कायम त्या ठिकाणी असणारं ठेवला आहे त्याच्यामुळे आता असणारं पोलिसांनी एफ आय आर दाखल केलं नाही म्हणून त्यांच्यावरती कोर्ट कंटेम करते का हे बघणं त्याच्यातलं महत्वाचं आहे म्हणजे एफ आय आर दाखल करायचं हायकोर्टाने सांगितलं होतं का हो कोर्टाने हायकोर्टाने एक आठवड्याच्या आतमध्ये हायको एफ आय आर दाखल करा अशी ऑर्डर होती आजपर्यंत एफ आय आर दाखल झालेला नाही तेव्हा कोर्टाच्या निर्णयाचा उल्लंघन आहे अशी परिस्थिती आहे तेव्हा कोर्ट आता कंटेम्प्ट पोलिसांच्या विरोधात काढणार का हे त्याच्यातलं महत्वाचं आहे हायकोर्ट काढणार सुप्रीम कोर्टाचा ही बाब लक्षात आणून दिली गेली का की अजूनपर्यंत हो झाली तर सुप्रीम कोर्टाच्या लक्षात आलं होतं आणि त्यांनीही विचारलं की अजूनपर्यंत का दाखल झाला नाही आज अजून राज्य सरकारने जे अपील केलं होतं ते काय आधारावर केलं होतं ते काय काय म्हणत होतं दुर्दैव मी असं म्हणेन की या केसमध्ये राज्य शासनच आरोपी आहे का सोमनाथ सूर्यवंशी यांचं जे कस्टोडियल डेथ झालेली आहे ती राज्याच्या ताब्यामध्येच असताना झालेली आहे त्याच्यामुळे मागच्या सगळ्या असणाऱ्या केसेसमध्ये जो एक प्रयत्न शासनाचा नेहमीचा होतो की हात झटकून घेण्याचा असणारा भाग जो असतो तो त्यांनी यामध्ये सुद्धा करण्याचा असणारा प्रयत्न केला आम्ही कोर्टाला ती बाब असणारा लक्षात आणून दिली आहे आणि यापुढे मी असं म्हणेन की जे काही नियम तयार करायचे आहेत ते हायकोर्ट माझ्या अंदाजानं आता नियम तयार करेल आणि हायकोर्टाने एकदा नियम तयार केले की कस्टोडियल डेथमधले असणारे ज्यांना न्याय मिळालेला नाही त्यांना न्याय मिळायला सुरुवात होती सर त्यामध्ये आणखीन एक विषय असा होता की पहिल्यांदा राज्य सरकारने असं म्हटलं की ज्युडिशियल कस्टडीमध्ये डेथ झाली पोलीस कस्टडीत झाली नाही मग म्हटलं की नंतर पोस्टमॉर्टममध्ये समोर आलं की मल्टिपल इंजुरीमुळे झाली या सगळ्याबद्दल काही याच्याबद्दल आम्ही असणारा जे जे जेचे जे डॉक्टर्स जे आहेत त्यांनाही आरोपी याच्यामध्ये करणार आहोत याचं कारण असं आहे की सेकंड ओपिनियन घ्यायचं असेल तर कोर्टाची ऑर्डर असल्याशिवाय सेकंड ओपिनियन देता येत नाही आणि सेकंड ओपिनियन देताना त्यांनी सर्व गोष्टी तपासून दिलेल्या आहेत का असं मी मानणार नाही त्या ठिकाणी त्याच्यामुळे असणारे याच्यामध्ये जे जेचे जे जे डॉक्टर्स आहेत त्या सगळ्यांना असणारा आरोपी करा असा आम्ही कोर्टाला अर्ज करणार आहोत या प्रकरणामध्ये एफ आय आर दाखल झाल्यानंतर भविष्याने जेव्हा चार्जशीट दाखल होईल त्यानंतर पुन्हा हे प्रकरण हायकोर्टात ऐकलं जाईल की सुप्रीम कीर्ट नाही आता त्याच्यामधली असणारी जी प्रक्रिया आहे म्हणजे वन नाईन्टी सिक्स बी एन एस एस म्हणजे नवीन काय भारतीय न्याय सुरक्षित संहिता म्हणून जी आलेली आहे किंवा जुना वन नाई वन सेवन्टी फोर असा सीआरपीसीचा जो आहे ते दोन्हीही माझ्या दृष्टीने इनकम्प्लीट आहेत हे आम्ही हायकोर्टाला त्या ठिकाणी दाखवून देण्यात आलं आणि म्हणून हायकोर्टाने एग्री केलं की तिथे गाईडलाईन डाऊन करायचे आहेत त्याच्यामुळे पहिल्यांदा असं होणार आहे त्याच्यामध्ये की गाईडलाईन ले डाऊन केल्या जातील गाईडलाईन लेडाऊन केल्यानंतर ले मग असणार तिथे कोर्ट पण ठरवेल की एस आय टी स्थापन करून चौकशी करायची की आय इन आ, मार्फत मार्फत करायची हा त्याच्यातला भाग आहे दुसरा भाग त्याच्यातला जो आहे जो कुणी कुणी रा तो मग जो कोणी एस आय टी नेमलेली आहे किंवा आयो नेमलेला आहे त्याच्यावरती नियंत्रण कोणी करायचं आणि ठेवायचं याचा असणारा इश्यू त्या ठिकाणी राहणार आहे आणि तो एकदा निर्णयास निघाला की मग त्याची इन्क्वायरी चालू होईल अशी असणारी परिस्थिती आहे वाचवण्याचा प्रयत्न याच्यामध्ये ऍडमिनिस्ट्रेशन स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करते पोलीस अधिकाऱ्यांना शासनाला स्वतःलाही सर परभणीमध्ये फक्त सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू हा एक विषय पण अन्यही खूप मोठ्या प्रमाणावर पोलिसांकडून जे कॉम्बिंग ऑपरेशन झालं होतं खूप मोठ्या प्रमाणावरती प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन झाली होती त्या बाबतीतही काही भूमिका काही निर्णय हा आहे का नाही मी असं म्हणेन की ज्या जजमेंटमध्ये जे आहे कोर्टाने कोमिंग ऑपरेशन झालं याची नोंद घेतलेली आहे <coughs> ते कोमिंग ऑपरेशन कुठल्या कारणास्तव केलं कशामुळे केलं कुठच्या कायद्याखाली केलं हा माझ्या अंदाजा आता असणारा इन्क्वायरीचा भाग त्या ठिकाणी होईल आणि जे जे कोम्बिंग ऑपरेशनमध्ये आहेत ते कदाचितला असणारे आरोपीसुद्धा होतील